कृषिमंत्री कोकाटेच्या कंबरेत लात घालून त्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांची रेल्वे स्टेशन परिसरातील मागणी. अजित पवार यांना कृषी मंत्र्यांचा एवढा पुळका का? राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावाच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं प्रकरण म्हणजे गुंडगिरीचा प्रकार म्हणावा लागेल. त्यामुळे रमी खेळणाऱ्या कृषिमंत्री कोकाटेंच्या कंबरेत लात घालून त्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक एकवीस रोजी सोमवारी रेल्वे स्टेशन परिसरातील माध्यमांशी बोलताना केली आहे. कोकाटेचा निषेध करणाऱ्याला मारहाण करणं हे संविधानाच्या विरोधी असून लोकशाहीला काळीमा फासणारं आहे. अजित पवार यांनी अशा कार्यकर्त्याची हकालपट्टी केली पाहिजे, अशी मागणी ओबीसी नेते वाघमारे यांनी केली. अजित पवार यांना कृषी मंत्र्यांचा एवढा पुळका का, असा सवाल वाघमारे यांनी उपस्थित केला. कोकाटेचा राजीनामा घेऊन दुसऱ्याला मंत्रिपदाची संधी दिली पाहिजे, असंही वाघमारे यांनी म्हटलंय. बिनडोक कृषी मंत्र्यांच्या कंबरेत लात घालून मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले पाहिजे, असंही ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावाच्या कार्यकर्त्याला काल लातूरमध्ये मारहाण केली.
खरं तर निषेध करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. छावाचे कार्यकर्ते जे बिंडोक कृषी मंत्री कोकाटे यांनी सभागृहामध्ये रमी खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्यानंतर ते छावाच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आणि तिथं निषेध म्हणून पत्त्याचा डाव सुनील तटकरे यांसमोर टाकला. याचा राग मनात धरून जर राष्ट्रवादीचा युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या टीमनं त्या छावाच्या कार्यकर्त्याला अतिशय बेदम मारहाण केली, म्हणजे हा कुठेतरी गुंडगिरीचा प्रकार म्हणावा लागेल. तुम्हाला जर बिंडोक असणाऱ्या ज्या कृषी मंत्र्यांनी अनेक वेळा शेतकऱ्याविषयी गरळ ओकण्याचं काम केलं, कुठलाच शेतकऱ्याविषयी अभ्यास नाही आणि सभागृहात शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या दररोज होत आहेत, याच्याकडे दुर्लक्ष करत असताना तो जर सभागृहामध्ये माणिकराव कोकाटे जर रमी खेळत असेल तर कुठल्याही माणसाने त्याचा निषेध केला पाहिजे आणि त्याचा निषेध केल्याच्या नंतर तुमच्या मनात राग येऊन जर तुम्ही जर त्या निषेध करणाऱ्यांना जर मारहाण मारहाण करत असाल तर नक्कीच हे संविधानाच्या विरोधात आहे, कुठेतरी लोकशाहीला काळीमा फासणार आहे. खरं तर मी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा निषेध व्यक्त करतो. अजित दादा पवार यांनी ह्या लोकांची खरं तर हकालपट्टी केली पाहिजे आणि कृषी मंत्री बिंडोक असणारा कृषी मंत्री ज्याने शेतकऱ्यांचे वारंवार अवमान केला, ज्याने आणि शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न न मांडता सभागृहामध्ये रमी खेळण्याचा प्रकार तो व्हिडिओ व्हायरल केला, तरीसुद्धा जर अजित पवार त्यांचे जर राजीनामा घेत नसतील तर अजित पवारांना त्या कृषी मंत्री कोकाटेचा एवढा पुळका का असायला पाहिजे? अनेक लोकांनी त्यांच्या आतापर्यंत राजीनामा मागितला, त्याप्रमाणे तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि त्या जागेवर दुसऱ्या लोकांना मंत्रिपदाची संधी दिली पाहिजे. बिंडोक कोकाटेंना तात्काळ मंत्रिमंडळातून कमराचे कमरेत लाथ घालून बाहेर काढण्याचा प्रकार तात्काळ या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश देऊन केला पाहिजे असं आम्हाला वाटतं.